हा परकर आहे, ही झालर आहे. ह्या झालरच्या वरती आपल्याला पट्टी कशी मुडपायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. कुठेही कटिंग करायची गरज नाही आहे. बघा, हा परकर आपण उलटा केला, ही उलटी साईड आहे. आपल्याला किती कमी करायचं आहे, 3 बोटं 4 बोटं, हे आपण त्यांनी आपल्याला सांगितलेलं असं 3 इंच करा, 2 इंच करा. तर मला ह्यांनी असं बोटाने मोजून दाखवलं की 3 बोटाचा कमी करायचा. म्हणजे 3 बोटं कमी कशी करायची, तर आपण ही अशा प्रकारे मध्ये 3 बोटं मोजून इथपर्यंत येतात आपली, तर ह्याच्या मध्यभागाशी आपण ही घडी बनवायची आहे आणि ह्या घडीवर आपण इथे शिलाई मारायची. मी तुम्हाला दाखवते कशी शिलाई मारायची. पूर्ण व्हिडिओ बघा, एकदम सोपी पद्धत आहे. बघा, हा एवढाच उलटा केलेला मी हा परकर आहे. ही आपली 3 बोटं, बरोबर. अशा प्रकारे ह्याच्या मध्यभागी ह्याच्यामध्ये आपल्याला शिलाई मारायची आहे अशी. अजिबात वेळ लागत नाही, लवकर मारून होते आणि कटिंग करायची कुठेही गरज लागत नाही. मी माझे ब्लाऊजचे, कटोरीचे, म्हणजे ब्लाऊजचे प्रत्येक पार्टचे एक एक व्हिडिओ टाकलेला आहे. माझा हा चॅनल नवीनच आहे, तुम्ही नक्की बघा. चॅनलवर जाऊन बाकीचे व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. ब्लाऊजच्या एक एक पार्टचा मी व्हिडिओ टाकलेला आहे. आणि शिवाय माझ्या ब्लाऊजमध्ये म्हणजे कटिंगमध्ये कुठेही तुम्हाला पेपरचा उपयोग दिसणार नाही. आणि पेपर नसल्यामुळे, पेपर कटिंग नसल्यामुळे ब्लाऊज पण पटकन शिवून होतो. तसंच मी ह्याचं पण कमीत कमी वेळात, म्हणजे प्रत्येक गोष्ट कमीत कमी वेळात आपल्याला कशी पटकन करता येईल ह्याचा आपण विचार करायचा. कारण की आता आपल्याला घरातलं काम करून हे सगळं करून करायचं असतं, बरंच टाईम मॅनेज करावा लागतो. त्यामुळे आपल्याला ज्या योग्य पद्धतीने आपल्याला ब्लाऊज वगैरे व्यवस्थित बसत असतील, परकर पण आपला कसा व्यवस्थित बसतो ते पण बघा तुम्ही. आता हे परकरची मी कशी शिलाई मारलेली आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन माझे बाकीचे पण व्हिडिओ नक्की बघा. एकदम सोप्या सोप्या पद्धतीने मी एक एक पार्ट टाकलेला आहे कटिंग ब्लाऊजचा. अशा प्रकारे ही मी शिलाई मारत आहे बघा, मला दिसत असेलच, दिसत नसेल तर झूम करून बघा. ही कशी पट्टी मी तयार केलेली आहे.
धागा गोळा झालेला आहे, ते झाला. पट्टी आपली तयार झालेली आहे मारून. ही कशी मुडपायची ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असं आपलं हे तयार झालेली शिलाई मारून. आता ही पट्टी आपल्यावर याच्यावर अशी ही झालर आहे, ह्या झालरवर ही पट्टी अशी मुडपायची आहे. तर ही इकडनं नाही शिलाई मारायची, आपल्याला ह्या बाजूने शिलाई मारायची. तर आपली आता शिलाई अशी तयार झालेली आहे बघा. हे बघा, हे दिसलं तुम्हाला? ही आपली हा परकर आपण इकडनं शिलाई मारलेली आहे आणि हे आता हे आपण असं सरळ करायचं. ही सरळ बाजू आहे. आता ह्याच्यावर आपल्याला शिलाई मारायची आहे. बघा, ही शिलाई मारल्याच्यानंतर परत आपल्याला इथे शिलाई मारायची. या झालरचे म्हणजे ही पट्टी आपली ही जी पट्टी तयार झालेली आहे ना, ही पट्टी ह्याच्यावर कशी अशी ह्या साईडला किनारी किनारी शिलाई मारायची आणि या साईडने आपल्याला इथे शिलाई मारायची किनारी. पूर्ण व्हिडिओ बघा, एकदम सोपी पद्धत आहे. नक्की तुम्ही परकर म्हणजे मोठा होत असेल ना तर नक्कीच हा तुम्हाला फायद्यासाठी व्हिडिओ आहे. हे बघा, शिलाई मारत जायची ह्याच्यावरून आपल्याला ह्या पट्टीवरून अशा प्रकारे. कुठे झोळ नाही, कुठे घडी नाही, एकदम प्लेन बसत आहे. बघा, मला दिसण्यासाठी हे सगळं असं व्यवस्थित करावं लागतंय. बघा, 10 मिनिटाच्या आत तुम्ही हे काम करू शकता. हे बघा, इथपासून आपण सुरुवात केली होती, इथं आता ही आपली शिलाई पूर्ण होईल अशा प्रकारे.
तर बघा, ही आपली ही पट्टी खालच्या साईडने आहे, आतल्या साईडची ही पट्टी आहे. आता ही पुन्हा आपल्याला ह्याच्यावर शिलाई मारायची आहे आणि ती वरूनच मारायची, म्हणजे ह्या शिलाईवर आपली शिलाई आली पाहिजे, कारण की ही जी झालर आहे ही उसरू शकते. त्याच्यामुळे आपण ह्याच्यावर पण डबल शिलाई होईल आणि ही पण पट्टी याच्यामध्ये अडकवली जाईल. अशा प्रकारे आपण ही वरूनच शिलाई मारायची. हे बघा, एकदम फिनिशिंगमध्ये हा परकर बारीक झालेला आहे. ही पट्टी आपण अशी पकडत पकडत जायची खालच्या साईडने, म्हणजे बरोबर ती याच्यावर शिलाई येईल. पूर्ण व्यवस्थित बघा व्हिडिओ. हे बघा, अशा प्रकारे हे दिसतंय. इथपर्यंत मारली की परत पुन्हा आपण एक आतली घडी आहे ती अशी पकडत पकडत चालायची. हे बघा, दिसतंय व्यवस्थित. हे ना फिनिशिंग पण झाली, आपला परकर पण बारीक झाला, कुठे कटिंग पण केली नाही आणि कुठे शिलाई पण उसवली नाही. अशा प्रकारे हा परकर आपला पूर्ण शिवून तयार झालेला आहे. हे बघा, आपण इथून सुरुवात केली होती, आता इथे येऊन आपण थांबतोय. झाला परकर आपला एकदम 10 मिनिटाच्या आत कटिंग न करता, शिलाई न उसवता पटकन बारीक केलेला आहे आपण. वाचला की नाही आपला वेळ आणि झंझट पण नाही. बघा किती छान आली शिलाई आतल्या बाजूने बघा, म्हणजे इकडनं पण फिनिशिंग चांगली दिसते आहे. हे बघा, आलं का लक्षात? आणि इकडनं पण फिनिशिंग छान दिसते आहे. म्हणजे तुम्हाला अजिबात कुठे कटिंग करायची गरज नाही आणि कुठे कापायची गरज नाही. एकदम सोप्या पद्धतीने आपला परकर बारीक करून झालेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघितला असेल आणि बघा पूर्ण व्हिडिओ, तर मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.